हा आमच्या भावा बहिणींना आता भावा बहीण चाललोय कामाला बरं का.
हाकलून लावलाय कामाला त्याला, हाकलून अंग काढलंय सकाळपासून.
काल पण गेलतो कामाला गाडी धुवायला भावा बहिणींना, पण काय कारण काय लय वेळ झाला. बघ गाडी रातच्या आठ वाजता बघा गाडी पूजा केली भाऊ बहिणी.
पण ते फुकट केल्यावानी काम केलं पाचशे रुपयात.
आता काय आता म्हणलं घर बसण्यापेक्षा भाऊ भाऊ बहिणींना
इकडं होतोच की काम मग तुला येड्यावानी.
आता जाऊ दे. होय भाऊ बहिणी, आपण कामाला काय असं जातोय का तवा दररोज जातोय का?
चला पाच सहा चपात्या झाल्या, त्या चपात्या केल्या. आता मला टाकते उलिसा भात. तांदूळ संपल्या तरी तांदूळ आणावं लागल गड्या.
काय केलं तांदूळ आता रशन नाही आणलं मी रशन
कोलम कोलम
कोलम.
जाणार शनिवार.
उद्या शनिवार आहे.
तिकट किती करते कालवण
कुठं तिखट तुला कसं काय तिखट लागतंय? काल म्हणते अर्धा अर्धी पळी टाकते फक्त मी अर्धा चमचा, तुला कसं काय तिखट लागतंय?
मला टिक मला तिखट तिखट पण लागत नाही.
चटणी तिखट आहे लय.
तुला तू काय खातो पितोय का? तुला कसं काय तिखट लागतंय?
काय नका तुम्ही
तंबाखू, गोवा, मीठ, मिरची, मग तुला तिखट कसं काय लागतंय?
हा ते चटणी तिखट बघ खाऊन
ओली शिकी एवढी एवढी चटणी टाकली मी न ती पोरगी ते खाते की.
तुला काय तवा जाताना चटणी वगैरे होते का?
हा
तुला चटणी कुठे आपण आणलेली
काय डाब्यात
ते मोठा बॅग
अरे कुठं गेलो तांदूळ ओली होत ते पळावलं का कोणी? हा
ते काय मग
डोळा तर करून ठेवते.
टाक भात लवकर चल
न्यायचं आहे का तुला?
खायचं आहे मला.
खाया होतो का आता मग इतक्या लवकर? पहाट साडेचार ला उठली मी, उठली.
ह्याला होता काम पण काय काम का जाय नाही बघा.
ए रताळ्या कुठं काम होतं र? हा कानपाटीतच मुतवीन.
हा नाही तर पण नाव तुला काम नाही होय म्हणतोय मी.
हा मग ती पार गेल्यावर जाग्यावर मला खोपडात ये म्हणून फोन करते ते मला माहिती आहे का?
मग मला माहिती आहे की मग संपतो जाऊ तुम्ही चल
चल चल बर चल.
बरं सर
का तुला पैसे मागते काय रे मी?
बरं बरं
तेव्हा माझ्या कामाचं तुला पडलंय
बाबा कसं आहे
नाटक करताय ना?
बघ की.
तो तर काय म्हणते बघ की,
काय
खोट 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 म्हणली.
नाटक करताय का तुम्ही?
कशाच?
नाटक करताय का?
खोट जायचंय म्हणलं.
जाऊ का कामाला मायरे?
नाही नाही नाही.
काय पोरगे
रविवारपासनं मी फुल अन फायनल कामाला.
काय माहिती देवाला माहित जाते का नाही.
फुल काम होत मला, पण काम नाही.
गाठी आडवा बदला असतो.
तुझ्यापेक्षा मागची वर बाबा.
हा
बोल लवकर ते येतील बोलवायला लगेच.
तुझं झालंय की माझ्यापाशी काय?
बस आलो आलो बाय, जेवतोय मी.
भाऊजी
हा जेवतोय म्हणाव.
जेवण करतात. पृथ्वी आलता का?
हा तिथं आहे म्हणाव गावात, तिथे बेस आहे काम.
ती पण यायचंय वाटतं, गावात आहे.
वाढवू जेव म्हणते मी, वाढवू तुला. सकाळपासून गटाळ्या मारायला झालाय स्वयंपाक. कवा झालाय माझा? साडेसातला
कुणाला कुणाला ग?
माझा स्वयंपाक.
मला दिवस नाही पुरत नाही मला.
नाहीच पुरत आणि कुत्र्यावानी इकडची तिकडं तिकडची इकडं नुसतं
जरला गाण्याचं बरं का लवकर.
खेळतंय.
झोपला होता.
आज बघा मित्र बघा ते काय ते का मिस्टर त्या मिस्टर आहेत ते
आणि तीन मिस्तर आणि दोन बिगारे असलं कसलं काम घेताय रे म्हणा.
ते का
बोलू काय त्याला मी? हा धमकी बोलते की मी त्याला.
बोला का माझं ते
तीन मिस्तर आणि दोन बिगारे काय मारता काय काम करणारांना?
मयर नाही खायचं
बोलते की मी त्याला, थांब की.
आणि हे हे दोघं भाऊ भाऊ तो चपातीकडे ठेवलं होय.
ते घे की. साईडला टोपल्यात नको खात जाऊ, साईडला घेत जा. धर.
मग काय अन्न ते होत नाही का?
चांगलं नसतं टोपल्यात खाल्लेलं, लक्ष्मी असते.
काळूबाई लाड लाड ये ना घरी पाहुणा आले दे ना.
गणबाई मोगरा गणाची गाडी पाणी घालती गौराबाई. चुरकी माहिरी चुर का बारकी आहे काय मेनतो बाळा बाळाव त्यात.
मग मला तुझा नको, असं छान लागतं.
हा लाग येड्या लाडाने काय ती लाडाने इडी.
लाडानं बोबड्या लाबड लाडानं बोबडा गुळानं गोबड.
नाही लाडाना येडन गुळानं बबड.
गुळाला गोबड.
केलं का लवकर?
अजय कोणा कोणा का अजय कुठे गेला का काय लागतो मी एकला काय तुम्ही येता का माग बोकाडे बसता आमची येऊन.
बोकाडे म्हणजे काय तुला काय फुकट फुकट येतो का तू?
मग काय जेव सकटत नाही
हा
जेव जेव की मग असं काय म्हणतो त्यांना?
ती.
हा
बरं काय म्हणला सकाळी काम नाही म्हणला का?
हो
होय.
मग काम कामाला मला करू वाटत
मग काय करू वाटतं?
हिंडू वाटतं कुठे बी.
हां
होय. तीन मिस्त्री न दोन बिगारी होय.
कोणती मिस्त्री?
मयूर पण यायचा ना.
मला नाही यायचं नाही
मी नाही तिकडं, ती मयुरून जेवायचं.
हा
किती तीन तुकडं घ्यायचे तर तिथं चार वाजता येताना ऐकायला तुम्ही आज तीन तुकडं तर राहिलं ते
शिवा बिव देऊ नका, आमचा व्हिडिओ चालू आहे इथं.
कुठे
हम्म. नंतर लका मित्र लका
कोणाचं हिडू काढू का? त्या दिवशी हिडू टाकला घरचे तिच्या बागातला युट्यूबवर. हा
उलट लका म्हणलं लका म्हणलं लका लका बाजूला मालका येते.
चांगले म्हणतात की उलट. असा हजर.
आणि पुरी पुरीचं फोन येते त्याला काय भानगड आहे?
हा
पुरीचं फोन येते ते
कुठलं पोरच फोन येतात या काय बोलतोय या
कुठल्या पुरीच?
कुठलं येते कोणास ठाऊक?
होय होय येते तर होय.
मैत्रीण आहे म्हणतोय माझ्या.
ते नाही मित्र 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 का बोल बोलत नाही ते का आपल्या येतात मित्राचा फोन मित्राचा फोन.
कोण? हा कुठली मैत्रीण आहे तुझी मला तरी कळू दे.
काय आम्हाला आम्हाला तर लय फ्रेंड आहेत माझं.
लय चाबरपणा करू नको नाही तर दाड्या खालनं काढे ना अजून एक बार.
चिवते काय?
हा
लगा ही होय राजाची पोरगी नाही आणि इकडं कशाला येऊन देताय त्याला?
हा हा ते आमच्याकडेच असते.
लोक अजिबात कशाला घेता इकडं?
धर.
आमच्याकडेच आहे खायला प्यायला झोपाय उठाय बसाय आमच्याकडेच आहे आमच्या मुळस्थानी.
व्हिडिओ चालू का?
वैताग आणलाय आम्हाला ह्यांनी.
शा शाळेचा नको वाटतं शाळा शिकायला बघ की.
सुट्टी आहे तिला काय नाही
आ आ शाळा आहे तिला
सुट्ट्या
सुट्टी आहे.
कुठली
सुट्ट्या. चहा प्या.
ए पृथ्वी कुठे गेला?
होय वा.
गावात आहे
कुठं तिकडं का इकडे ह्या चौकात तिकडं आला म्हणून सांगितलं.
मी काय म्हणते अय सातशे रुपये हजरी आहे, तुम्ही सहाशे रुपयात कसं काय काम करून घेताय?
कुठं
सातशे रुपये कोण म्हणलं आज कुठे सातशे रुपये हजरी?
सातशे पगार आहे का?
सातशे रुपये हजरी आहे सातशे.
आज ती मालकाकडे गेल्या देते ती मालक असू दे की मालक गेल्या देते ती ते आपलं पदर पैशाने जायचं.
मी खोटं बोलत नाही, देवाकडे माझी पाटण आहे. ही मयूर सुद्धा सातशे रुपये हजरी देतोय.
कोण विचारा बरं ती कुठे येतोय कामाला?
मयूर विचारा की कुठं आहे तुमच्याकडे असेल
ती कुठं कामाला आहे आज?
जेवणाकडे
पण मग.
मग
गेल्यापासून शाळा उघडली नाही.
आणि खोटं सांगत नाही, सातशे रुपये हजरी आहे.
त्याला विचारा किती हजेरी देतो मग.
पुढल्या आठवड्यापासून सातशे रुपये हजरी द्या.
सातशे पगार आहे.
कुठं सातशे लागा त्याला जगात चौकात फोन करून
मग रा तुम्हाला सांगते दो दोन बिगारी आणि दोन गवडे राब राब राबायचं सातशे रुपये तर
काय राब राब जाते ते अकरा वाजता जखमारी ही इथं करते ते अकरा वाजता ते
तुम्ही
मग
जेवून
तुम्ही लवकर येता
आता
चहा पिणार
की.
काय
आहे बर का? चहा आहे जास्त चहा आहे प्या.
बारा वाजता काम चालू होतंय, तासभर केली जेवाय सुट्टी होती.
अहो तुम्ही लवकर येत जा की न्यायला. रविवारपासून सातशे रुपये हजरी करा.
आणि ते पृथ्वी तुम्हाला सांगते, ह्याला तर सातशे रुपये द्या की, किती मायदाळ काम करत मग.
काय काय कोण हे होय त्याला वा काय येतं का विचार त्याला.
आणि मग करतो की.
माझ्यामुळे काय माझ्याकडे जात नाही. हम्म. असं करता ते का काम करून घेतं, काम करून लय.
खातोय दाबून तीन टाइम दाबून आपलं खचून खा खातोय आपलं, व्यायाम नाही काय नाही.
आता बस चहा प्यायचा.
चपाती उभा.
माझे मी मी मग पोत नेतो वर सिमेंटचं.
हम्म.
मग हाय खरी त्याच्याबरोबर
नाही नाही, रविवार
दोन पोती नाही पाहिजे तो तब्येतून तेवढ्या.
खरी आहे की त्याच्याबरोबर खरी.
हम्म.
रविवारपासून सातशे रुपये हजेरी द्या त्याला.
मारतो का दोन फुट नेऊन बोकांडी.
आणि रोज कंटिन्यू कामाला न्या, सातशे रुपये हजेरी द्या.
आधी चहा प्यायची मग खाते.
हम्म रोज जातोय ते कुठं वॉशिंग सेंटरवर कुठं ते हे आणा ते आणा.
नाही नाही, मी त्याला लाव, मी आहे की, मी लावते की त्याला रोज कामाला.
काल तीन दिवस झालं खाणं ते उलट ती सेंटीवाली बोंबला लागली त्यांच्या मागं काम करत.
तुमच्याकडे काम नाही म्हणून ते गेलं तर मला म्हणलं की काम नाही त्यांच्याकडं.
रोज फोन करतो विचारा चाललोय म्हणला का नाही इकडे काम करतो.
आहे डबल गेम खेळतोय, चाबरपणा करतोय आम्ही.
काल म्हणला फक्त काम आहे.
रविवारपासून सातशे रुपये हजेरी करा ह्याला. सातशे रुपये हजेरी आहे जग दुनियात. असं काय करू नका.
पगार आहे.
काय म्हणते ती?
रबर गाडीत काम काम करून ते दोघं.
आता मला चहा देते.
अगं तू चपाती नाही खा की कालवण.
बस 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 बस.
मी किती द्यायला होते की सातशे रुपये हजेरी आहे अख्ख्या जग दुनियात. सहाशे रुपयात का परवडत?
संध्याकाळ पगार जास्त आहे त्या.
घ्यायचे सातशे रुपये हजेरी. हाय आपलं डोळा झाकून जायचं भावा बहिणीनं, हाय रोजच्याला काम. काय करायचं? नऊ हजार तुला महिन्यात भरायच्यात माहिती आहे ना?
अगं पण त्यांना त्यांना लय वेळा म्हणलो का पगार जास्त जास्त पगार, सातशे पगार आहे. नाही नाही का नाही का.
मी सातशे रुपये मी द्यायला होती की पगार. बघ कालवण
बस.
ती घे कालवण त्या पुरीत.
मला मला
अडीच चपाती बसवेल का?
चहा साडे बघतो खाली.
बस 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 पोरे, मला राहू दे. हा बस का अडीच चपाती,
म्हणून त्या पैसे बघा.
पाच चपात्या जमते मग प्या तुम्हीच, मला राहू दे, मला नको.
तो काय
अगं मी त्यांना म्हणलं चहा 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 म्हणलं मंद करा म्हणून.
प्या की मग तुम्ही.
आहे का लय आहे की.
लय चहा.
हाय ठीक बरं हाय.
हम्म. खरी दिलं मला.
मम्मी कुठला चमचा आणणार पुरवा.
काय करू बडवून का
बस त्याच्या म्हणते मम्मी कोणता चमचा
मार्या काय चे प्यायला
कशाला नाही दिसत तर काहीच नाही.
म्हणते.
त्या परातीत घे.
आता मम्मी म्हणली तो पण चहा पी.
हम्म. कोण
मम्मी माझी
कोणाला काय पिऊ?
तुला चहा पी, चहा चहा
कुठायची आम्हाला आहे का?
ती.
गोट भर स्वतः घेतला डिस भरून मला ठेवला गोट भरून मला चहा पिऊ म्हणते होय.
अग मी ड्रेस भरून नाही घेतलं, मी थोडंच घेतलंय. बघा हो हो किती घेतलं
तिथले हे घे डिस घेते का तुला घ्यायला येतो. गॅस संपल.
आपल्यात मग साखर कोण चहा गरज नाही.
नाही बाबा चहा नाही पेत. अयो कधीतरी प्यायचा. तोंडी लावल्यावाने चकना लावल्यावाने. तेरी एक झलक से हो जाऊं मैं पागल, दिल चुरा लिया.
चला बा भाऊ बहिणींनो, आता निघतो कामाला.
हो काय चहा बघ की मला.
जेवलो बिवलो
दाखव किती.
निघायचं कामाला.
<laughs> मम्मीने तेवढं दूध पण थोडंच होतं.